आहोत. हे एक्झिट पोल अतिशय महत्त्वाचे असणारे सर्व संस्थांनी केलेले एक्झिट पोलचा महा एक्झिट पोल न्यूज एटीन लोकमतवर आपल्याला बघायचा आहे आणि त्याचं विश्लेषण सुद्धा करायचं आहे. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज येते लॉकडाऊनच्या संदर्भात. राज्यातल्या लॉकडाऊनच्या संदर्भात अखेर निर्णय घेण्यात आलेला आहे. पंधरा तारखेपर्यंत लॉकडाऊनमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. एक तारखेला राज्यातला लॉकडाऊन संपणार होता. सध्या सुरू असलेले निर्बंध कायम राहणार आहेत. पुढच्या पंधरा तारखेपर्यंत मुख्य सचिवांनी तसे आदेश काढलेले आहेत. राज्यातल्या कोरोनाची जी साखळी आहे ती साखळी तोडण्यासाठी ब्रेक the चेनच्या अंतर्गत कठोर निर्बंध लागू करण्यात आले, लॉकडाऊन लागू करण्यात आले. राज्य सरकारनं पुन्हा एकदा पंधरा तारखेपर्यंत लॉकडाऊनमध्ये वाढ केलेली आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जवळपास सर्व मंत्र्यांनी एकमुखानं लॉकडाऊन वाढवण्याची मागणी केलेली होती. राज्यातली परिस्थिती अजून सुद्धा गंभीर आहे आणि या गंभीर परिस्थितीला हाताळण्यासाठी लॉकडाऊन गरजेचं आहे असं एकमुखानं सगळ्यांकडून सांगण्यात आलं आणि अखेर आज त्याच्याबद्दलचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्य सचिवांनी तसे आदेश काढलेत. जे लॉकडाऊनचे नियम आतापर्यंत लागू होते तेच नियम पुढे कायम असणार आहेत. त्यामुळे पुढचे पंधरा दिवस आणखी महाराष्ट्रामध्ये हा कडक लॉकडाऊन असणार आहे, ज्याचं पालन करणं गरजेचं आहे. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयानुसार पंधरा तारखेपर्यंत राज्यात सगळे नियम लागू असणार आहेत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी याबद्दलचा अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत जोडले जात आहेत. सागर, नव्या आदेशांमध्ये सरकारनं नेमकं काय म्हटलंय? काही दिलासा मिळालाय की जे आतापर्यंत नियम होते ते सगळे जसेच्या तसे लागू होतील की आणखीन काही कडक केलंय?
विलास, आत्ता जी नियमावली लागू आहे तीच कायम ठेवण्यात आलेली आहे. तुर्तास तरी कोणताही बदल नियमांमध्ये आधी जी जाहीर केली होती त्याच्यामध्ये करण्यात आलेला नाही आहे. फक्त तीस मे तीस एप्रिलला जो लॉकडाऊनचा कडक निर्बंध जे शासनाने शब्द वापरलेला आहे त्याची तारीख संपत होती, त्यानुसार पुढचे आता दिवस वाढवण्यात आलेले आहेत.
हा
त्यानुसार पंधरा मे पर्यंत रात्री बारा पर्यंत जे आत्ता विद्यमान नियम आहेत तेच निकष चालू राहतील. ज्या अत्यावश्यक सेवांसाठी निकष आहेत त्यातच ते कायम राहतील, म्हणजे त्यांना मुभा आहे. बाकीच्या लोकांना मात्र कुठेही सार्वजनिकरित्या वावर करता येणार नाही आहे किंवा इतर कोणत्याही व्यवसायांना परवानगी देण्यात आलेली नाही आहे तुर्तास तरी.
बर, धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा राज्यातल्या जनतेसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी ही आहे की पुढचे पंधरा दिवस राज्यामध्ये पुन्हा लॉकडाऊन कायम असणार आहे आणि राज्यातली कोरोनाची साखळी तोडण्यासाठी राज्य सरकारनं जे नियम आतापर्यंत कठोर नियम घालून दिलेले होते त्या नियमांचं पालन करणं हे आपल्या सगळ्यांसाठी बंधनकारक असणार आहे.